नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जातो. आपण पाहणार आहोत पंधरा मे रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. आज दिवसभराचा विचार जर केला, दिवसभरामध्ये मराठवाडा याचबरोबर पश्चिम Maharashtra आणि कोकणच्या काही भागामध्ये हलक्या पावसाची सरी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. काही भागामध्ये जोरदार सरी ही आज दिवसभरामध्ये पाहायला मिळणार. मान्सूनचा जर विचार जर का मान्सून हा अंदमानाचे अंदमान म्हणजे दक्षिण अंदमान आहे, या दक्षिण अंदमानामध्ये येणाऱ्या एकोणीस तारखेला पोहोचण्याची दाट शक्यता आहे. कारण वाऱ्याचे जो फ्लो आहे दोन्ही समुद्र हे आता ॲक्टिव्ह आहेत. याचबरोबर या ठिकाणी दहा दिवसामध्ये एक सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार होण्याची ही शक्यता आहे. त्याच्यानंतर मान्सूनची वाटचाल ही आपल्याला समजणार आहे. याचबरोबर उत्तर भारतामधील कोणताही ड डब्ल्यू डी नाही, मात्र उत्तर भारतातून दक्षिणेला वारं हे पोहोचत नाही, कारण की आता मान्सूनचा सीझन सुरू आहे, त्यामुळे आर्द्रतावाले रा वारे जे आहे राज्यामध्ये पोहोचत आहे. हे जे वारे आहेत या वाऱ्यामुळे उंचावरचे ढग तयार होतात. या उंचावरच्या ढगामुळे बरं काही ठिकाणी गारपीट ही आपल्याला पाहायला मिळते व काही जो वाऱ्यास वेग आहे ते तोही अतिशय जास्त पाहायला मिळत असतो. येणाऱ्या चोवीस तासामध्ये पावसाचा विचार जर केला म्हणजे आज दिवसभरामध्येही स यात पश्चिम Maharashtra असेल, कोकण असेल आणि विद मराठवाड्याचा बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता. सर्वप्रथम आपण विदर्भाचा जर सॉरी मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, गंगापूर, पैठण या भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. अजून काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर जयपूर, जालनामध्ये अंबड, परतूर, जालना या भागामध्ये हलक्या व काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकतात व भोकरदन हा उत्तरेकडील भाग आहे, या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बीडमध्ये पाटोदा, आष्टी, जामखेड, बीड, केज, गेवराई व अंबड या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर परभणीमधील जिंतूर आणि पाथरी या एक दोन ठिकाणी मात्र हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर नांदेडचं भोकरदन, किनवट तसेच बिलोली, मुदखेड, देवरुख हा दक्षिण भाग आहे, या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर लातूरचा विचार केला, लातूरमधील उदगीर याचबरोबर अहमदपूर या ठिकाणी मात्र एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर धाराशिवचा विचार केला, धाराशिवमध्ये परांडा, भूम, कळंब, उस उस्मानाबाद या भागामध्ये मात्र मध्यम सरी काही भागामध्ये जोरदार वाऱ्यासह गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर तुळजापूर, अमरगाव या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार जर केला तर अहमदनगरमधील नगर, पाथर्डी, शेवगाव, पारनेर, श्रीगोंदा आणि कर्जत हा दक्षिण भाग आहे, या भागामध्ये मध्यम स्वरूपाचे काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर अकोला आणि कोपरगाव याही भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं व काही एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. संगमनेर, श्रीरामपूर, नेवासा, राहुरी या तालुक्यात मात्र ढगाळ वातावरण व एक दोन ठिकाणीच हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर पुण्याचा विचार केला तर पुण्यामध्ये शिरूर, दौंड हा जो पूर्वेकडील भाग आहे या भागामध्ये मात्र मध्यम स्वरूपाचा व काही एक दोन ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता. याचबरोबर दौंड, बारामती व तसेच वडगाव, पौड, भोर हा जो पश्चिम घाटाचा भाग आहे या भागामध्येही विजेच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. याचबरोबर पुणे शहर आणि सासवड या भागानंतर ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर साताराचा विचार केला, सातारामध्ये वाई, मेळा, महाबळेश्वर या एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर कराड, पाटण तसेच दहिवडी आणि फलटण हा भाग आहे, या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र शिरवळ, कोरेगाव, सातारा शहर, कराड हा जो हा जो पट्टा या भागामध्ये मात्र ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. सांगलीमध्ये पाहिलं तर शिराळा तसेच चांदोली अभयारण्य या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. वाळवा, इस्लामपूर तसेच खानापूर याचबरोबर पलूस या भागामध्ये मात्र कोणत्याही पावसाची शक्यता नाही. याचबरोबर कवठेमहांकाळ, मिरज, जत, आटपाडी या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहू शकतं व आटपाडी आणि सा तासगाव सॉरी कवठेमहांकाळ आणि मिरज या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. उर्वरित ठिकाणी मात्र ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सोलापूरचा विचार केला, सोलापूर माढा, बार्शी, करमाळा, याचबरोबर माळशिरस, पंढरपूर, मोहोळ हा जो उत्तरेकडील भाग आहे या भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. या ठिकाणी विजेचा कडकडाट असेल, पावसाची दाट शक्यता. याचबरोबर सोलापूर, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर याही भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं व एक दोन ठिकाणी हलक्या पावसाचं पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर मंगळवेढा, सांगोला याही ठिकाणी एक दोन ठिकाणी पाहायला पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर कोल्हापूरचा विचार जर केला तर कोल्हापूरमध्ये दक्षिणेकडील जो भाग आहे आणि घाटमाथ्याचा जो भाग आहे, शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा, राधानगरी या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा व आजरा, चंदगड आणि गडहिंग्लज या भागामध्ये मात्र मुसळधार पद्धतीचा एक दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आपण कोकणचा जर विचार जर केला तर कोकणामधील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जो कोस्टल एरिया जो रिजन आहे त्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. म्हणजेच कोक अलिबाग, रा रोहा, मानगड, म्हसा याचबरोबर महाड तसेच पाल या ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतो. एक दोन ठिकाणी मध्यम सरी पाहायला मिळण्याची. त्याचबरोबर रत्नागिरी, गुहागर तसेच लांजा, याचबरोबर रत्नागिरी, देवरुख या एक दोन ठिकाणी व राजापूरचा जो पश्चिमेकडील भाग आहे या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. त्याचबरोबर सिंधुदुर्गमध्ये देवगड तसेच मालवण या एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. व संपूर्ण घाटमाथ्याचा भाग म्हणजे प पूर्वेकडचा भाग आहे या भागामध्ये वैभववाडी, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी या भागामध्येही मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. त्याचबरोबर आपण जर रायगड मुंबईचा विचार जर केला तर मुंबई, ठाणे, पालघर या भागामध्ये हीटवेव्ह राहण्याची शक्यता आहे. उष्णतेची लाट येण्याची दाट शक्यता आहे, कारण की या ठिकाणी एकोणचाळीस ते काही ठिकाणी अडतीस डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. व अलिबाग तसेच मुंबई, ठाणे या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण एक दोन ठिकाणीही संध्याकाळी राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता खूप कमी आहे. झाला पाऊस तर एकदम हलका पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर आपण नाशिकचा जर विचार केला, नाशिकमधील निफाड, सिन्नर, इगतपुरी, येवला हा जो दक्षिण भाग आहे या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. व उर्वरित ठिकाणी मात्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर नंदुरबार, धुळे आणि जळगाव या तिन्ही भागामध्ये हवामान स्वच्छ आणि कोरडं राहील. मात्र हीट नंतर कदाचित याही ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं. एक दोन ठिकाणी हलका पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर जळगावमध्ये जामनेर, पाचोरा या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा एक दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आपण विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामधील बुलढाणा, वाशिम याचबरोबर अमरावतीचा उत्तरील भाग या भागामध्ये दोन ठिकाणी लाईट rain होण्याची शक्यता. हा विखुरल्या स्वरूपात पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर यवतमाळमध्ये राळेगाव राळेगाव मोरेगाव, कळंब या एक दोन ठिकाणी व वर्धाचा आष्टी, याचबरोबर नागपूरचा भयापूर, कोटोले, सावरनेर तसेच भंडारामधील गोरेगाव सॉरी गोरेगाव, तुमसर आणि साकोली, याचबरोबर याचबरोबर सिंधू चंद्रपूरमधील ब्रह्मपुरी, नागपूर आणि सिंदेवाडी तसेच गडचिरोली, इटापल्ली आणि सिंचुरा आणि धानोरा agrowne याही ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. या ठिकाणीही जवळजवळ तापमान आता हळूहळू वाढण्याची दाट शक्यता आहे. आपण जर धुळे, नंदुरबार, जळगाव हा पट्टा जर विचार केला, या भागामध्ये चाळीस ते बेचाळीस डिग्री तापमानाची शक्यता आहे. याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा हा जो पट्टा या भागामध्ये बेचाळीस प्लस डिग्री तापमानाची शक्यता आहे. तसेच मराठवाडा आणि पश्चिम Maharashtra विचार केला, या भागामध्ये मात्र अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे व काही भागामध्ये छत्तीस डिग्री सेल्सिअस राहण्याची दाट शक्यता आहे. हे होतं आज दिवसभराचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा आणि बेल नक्की करा. धन्यवाद.